या संदर्भात तुम्ही भेट दिलेली आहे घटना.
मुक्ताईनगर येथे रक्षाताई खडसे केंद्रीय मंत्री यांच्या पेट्रोल पंपावर काल रात्री अकरा वाजता दरोडा पडला. यामध्ये पाच लोक सामील होते, दोन मोटरसायकलवर आले होते, दोघांकडे तिघांकडे कट्टे होते, बंदुका होत्या आणि या माध्यमातून त्यांनी धाक दाखवला आणि इथे सीसीटीव्ही कॅमेरे फोडले, त्याच्यामधलं जे सर्व साहित्य ते घेऊन गेले. नंतर जवळपास एक लाखाचे वर रकमेची ते लूट केली. एक दहशतीचं वातावरण पसरवण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला. निव्वळ इथेच केला असं नाही, त्या अधिकारी म्हणून पेट्रोल पंप आहे तिथं ते गेले, तिथेही त्यांनी असं लूटमार करण्याचा प्रयत्न केला. नंतर वरणगावला गेले, वरणगावलाही त्यांनी फायरिंग केलं या ठिकाणी. अशा स्वरूपाची घटना एकंदरीत घडली. माझं सरकारला एवढं म्हणणं आहे की केंद्रीय गृहमंत्र्यांची प्रॉपर्टी या ठिकाणी सुरक्षित नाही आहे, तर सर्वसामान्य माणसाचं काय? एक दिवसा ढवळा म्हणजे अकरा वाजता हा मध्यवस्तीतला पेट्रोल पंप आहे, इथे गर्दी मोठ्या प्रमाणावर असते येणाऱ्या जाणाऱ्यांची, आणि अशाच ठिकाणी पोलीस यंत्रणा काय करते? अलीकडच्या कालखंडामध्ये जळगाव जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. दोन वर्ष झाले इतक्या मोठ्या प्रमाणावर गुटख्याचे धंदे, गांजा, अफू, चरस हे दौडणे याच्या संदर्भामध्ये कुठे चाळीसगावला पकडतात, मुक्ताईनगरला पकडतात. राजकीय संरक्षण असल्याशिवाय ह्या गोष्टी इथे घडू शकत नाही. पोलीस यंत्रणा राजकीय दबावाखाली काम करतात म्हणून या जिल्ह्यातले गुंडागर्दी वाढलेली आहे, चोऱ्या वाढल्या आहेत, दरोडे वाढलेले आहेत. आता इथं कोम्बिंग ऑपरेशन केलं तर शेकड्यानं या ठिकाणी आपल्याला देशी कट्टे मिळू शकतील अशी स्थिती आहे. पोलीस यंत्रणा हप्ते खाण्यामध्ये मशगूल आहे आणि या पोलीस यंत्रणा निष्क्रिय झालेली आहे जिल्ह्यातलीच. खूप मोठ्या प्रमाणावर दरोड्यांची वगैरे संख्या होत आहे, मॉब लिचिंगमध्ये माणसं मरत आहेत आणि जामनेर सारख्या शहरामध्ये अशी स्थिती निर्माण होते. अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक मर्डर जळगाव शहरामध्ये आपसातल्या गुंडागर्दीमधून झालेले आहेत. ही स्थिती जळगाव जिल्ह्यातली आहे. मला वाटतं मागच्या कालखंडामध्ये एक घटना रक्षाताईंच्या मुलीच्या संदर्भामध्ये घेतली, ते गुन्हेगार अद्याप तो फरार आहे, ते छातीवर फिरताय. राजकीय दबावामुळे त्यांनाही अटक होत नाही किंवा त्यांचाही जामीन रद्द होत नाही, अशी स्थिती आता जी आहे. एकंदरीत कायदा सुव्यवस्था संपूर्णतः बिघडलेली आहे.
संपर्कात आहे का भाऊ आपल्या अजून कोणी संपर्कात आहे का?
एकनाथ खडसे म्हणतात एकनाथ खडसे म्हणतात की केंद्रीय मंत्र्यांची प्रॉपर्टी आहे ती रा- जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही, तर सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न उपस्थित.
ऐका रे बाबा, आम्ही त्यांचं पूर्ण पूर्ण जबाबदारी घेऊ. आम्ही त्यांच्या संपत्तीची सगळी.
म्हणजे काय करणार?
खडसे साहेबांनी काळजी करायची नाही, त्यांच्या पूर्ण संपत्तीची काळजी आम्ही घेऊ.
ताब्यात घेणार का काय मग नेमकं?
ताब्यात येणार म्हणजे आम्ही घेऊ म्हणजे ती शाबूत कशी राहील ते आम्ही बघू.
कशा कशा कशी संपर्कात आहे
कशी कशी नेमकी?
एकनाथ खडसे म्हणतात एकनाथ खडसे म्हणतात की केंद्रीय मंत्र्यांची प्रॉपर्टी आहे ती रा- जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही, तर सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न उपस्थित
का भाऊ आपल्या अजून कोणी संपर्कात आहे का?
ऐका ना बाबा, आम्ही त्यांचं पूर्ण पूर्ण जबाबदारी घेऊ.
केला.
आम्ही त्यांची संपत्तीची सगळी.
म्हणजे काय करणार?
खडसे साहेबांनी काळजी करायची नाही, त्यांच्या पूर्ण संपत्तीची काळजी आम्ही घेऊ.
ताब्यात घेणार का काय नेमकं?
ताब्यात येणार म्हणजे आम्ही घेऊ म्हणजे ती शाबूत कशी राहील ते आम्ही बघू.
कशा कशा कशी?
कशी कशी नेमकी?